नमस्कार, आज आपण अगदी चटपटीत खमंग असं कोळंबी भरलेलं पापलेट बनवणार आहोत. अतिशय चविष्ट असं हे भरलेलं पापलेट तयार होतं. तर हे भरलेलं पापलेट कसं बनवायचं ते आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. तर इथे पापलेट आपण स्वच्छ साफ करून आणि अशा पद्धतीने आपण कट करून घेतलेले आहेत. तर इथे मी मार्केटमधून अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहेत. तर इथे आपण प्रथम पापलेट आपण मॅरिनेट करून घेणार आहोत. तर मॅरिनेट करून घेण्यासाठी इथे चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद, मीठ आणि हळद पापलेटला लावून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण मीठ आणि हळद पापलेटला लावून घ्यायचं आहे. मीठ आणि हळद लावून झाल्यानंतर आपण हिरवी चटणी म्हणजे आलं लसूण कोथिंबीर आणि मिरचीचं वाटण आपण पापलेटला लावून घेणार आहोत. तर हिरवी चटणी म्हणजे हिरवा मसाला लावून झालेला आहे आणि आता आपण इथे कोकम आगळचा वापर करणार आहोत. इथे तुमच्याकडे जर कोकम आगळ नसेल तर तुम्ही लिंबाच्या रसाचा वापर करू शकता. छान अशी चव येते, नक्की वापर करा. तर इथे आपण कोकम आगळचा वापर केलेला आहे. कोकम आगळ नसेल तर तुम्ही लिंबाच्या रसाचा वापर करू शकता. 10 ते 15 मिनिटांसाठी पापलेट आपण मॅरिनेट करून ठेवणार आहोत. पापलेट मॅरिनेट होईपर्यंत आपण इथे कोळंबी स्वच्छ साफ करून धुवून घेतलेली आहे. कोळंबीमध्ये आपण चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद घेणार आहोत. मीठ आणि हळद आपण कोळंबीला छान अशा पद्धतीने लावून घेणार आहोत. मीठ आणि हळद कोळंबीला लावून झालेली आहे आणि आता आपण फोडणी करून घेणार आहोत. तर कोळंबी छान मॅरिनेट होईपर्यंत आपण फोडणी तयार करून घेणार आहोत. कढईमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाले की त्यामध्ये एक मोठा बारीक चिरलेला कांदा लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. तर इथे कांद्याचा रंग बदललेला आहे, कांदा परतवून झालेला आहे. कांदा परतून झाल्यानंतर आपण तर इथे कांदा परतून झालेला आहे आणि बारीक चिरलेला एक टोमॅटो, कांदा आणि टोमॅटो आता परतवून घेणार आहोत. कांदा आणि टोमॅटो परतवून झालेला आहे आणि आता आपण इथे हिरव्या मसाल्याचा वापर करणार आहोत. आलं लसूण कोथिंबीर आणि मिरचीचं वाटण तयार करून घेतलेलं आहे. ते आपण वाटण आता कांदा आणि टोमॅटोमध्ये परतवून घेणार आहोत. तर इथे आता गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. कांदा, टोमॅटो आणि हिरवा मसाला आपण परतवून घेणार आहोत. तर हा मसाला छान परतवून होईपर्यंत आपण कोळंबी मोठी आहे तर आपण अगदी बारीक करून घ्यायची आहे. तर इथे तुम्हाला कोळंबी आवडत नसल्यास तुम्ही इथे करंदीचा वापर करू शकता. तर इथे आपण कोळंबी मोठी घेतलेली आहे त्याच्यामुळे आपण बारीक अशी करून घेणार आहोत. तर सुरीच्या सहाय्याने अशा पद्धतीने आपण बारीक करून घेणार आहोत. जो पापलेटमध्ये आपण मसाला तयार करणार आहोत त्यामध्ये छान मिळून येते. तर अशा पद्धतीने आपण मोठी कोळंबी असेल तर बारीक चिरून घ्यायची. तर इथे सर्व कोळंबी आपण बारीक करून झालेली आहे.
तर कांदा, टोमॅटो आणि हिरवा मसाला आपण परतवून झालेला आहे आणि आता आपण मसाल्यांचा वापर करणार आहोत. घरगुती लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तर इथे मी 2 चमचे घरगुती लाल तिखट वापरलेला आहे, म्हणजे साठवणीचा मसाला. तर इथे तुम्ही लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तर इथे मसाला आपण छान परतवून झालेला आहे. तर इथे आता मसाला परतवून झाल्यानंतर आपण 1 चमचा कोकम आगळचा वापर करणार आहोत. इथे तुम्हाला जर कोकम आगळ आवडत नसेल तर तुम्ही चिंचेच्या कोळचा वापर करू शकता. कोकमच्या आगळमुळे खूप छान अशी चव येते, नक्की वापर करा. तर इथे मसाला परतवून झालेला आहे. वरून बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करायचा आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ. कोथिंबीर आणि मीठ टाकल्यानंतर आपण मसाला परतवून घेणार आहोत. तर इथे साधारण तेल सुटलेलं आहे, पाहू शकता. तर इथे मीठ आणि कोथिंबीर टाकल्यानंतर मसाला आपण परतवून झालेला आहे आणि बारीक चिरलेली आता कोळंबी आपण मसाल्यामध्ये परतवून घेणार आहोत. तर अगदी गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि कोळंबी आपण मसाल्यामध्ये परतवून घेणार आहोत. तर इथे पाण्याची बिलकुल आवश्यकता नाही आहे. कांदा आणि टोमॅटोचा वापर केल्यामुळे थोडंसं पाणी सुटतं, तर इथे पाण्याचा बिलकुल वापर करू नका. हा मसाला आपल्याला एकदम सुका बनवायचा आहे, कारण आपण हा मसाला थंड झाल्यानंतर पापलेटमध्ये भरणार आहोत. तर अगदी मसाल्यामध्ये कोळंबी छान मिळून येण्यासाठी 2 ते 3 मिनिटांसाठी आपण झाकण ठेवणार आहोत. तर इथे पाहू शकता साधारण तेल सुटलेलं आहे आणि थोडंसं पाणी सुटलेलं आहे. तर इथे वरून बारीक चिरलेली कोथिंबीर. तर लक्षात ठेवा, ही कोळंबी बनवताना बिलकुल पाण्याचा वापर करू नका, कारण हा मसाला आपल्याला कोरडा तयार करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर कोळंबी थंड झाल्यानंतर आपण हा मसाला पूर्णपणे थंड करून झाल्यानंतर पापलेटमध्ये भरून घेणार आहोत. तर इथे अगदी 1 मिनिटभर आपण कोळंबी मसाला हा परतवून घेणार आहोत. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि इथे आता गॅस बंद करायचा आहे आणि हा मसाला पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. तर मसाला थंड होईपर्यंत आपण इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये रवा आपण बारीक करून घेतलेला आहे. इथे तुम्हाला जर रवा आवडत नसेल तर तुम्ही तांदळाच्या पिठाचा वापर करू शकता. तर इथे मी रवा मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. रव्यामध्ये आता लाल तिखटाचा वापर करायचा आहे, अर्धा चमचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ. तर इथे आता रव्यामध्ये आपण लाल तिखट आणि मीठ मिक्स करून घेणार आहोत. तर इथे तुम्हाला रवा आवडत नसेल तर तुम्ही तांदळाच्या पिठाचा वापर करू शकता. तर इथे मी रवा मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. रव्यामध्ये मीठ आणि लाल तिखट आपण मिक्स करून झालेलं आहे. तर इथे आता मॅरिनेट करून घेतलेले पापलेट आहेत. तर इथे आता आपण पापलेटामध्ये जो मसाला तयार करून घेतलेला आहे कोळंबी मसाला, तो पूर्णपणे थंड करून झालेला आहे आणि आता आपण कोळंबी मसाला पापलेटामध्ये अशा पद्धतीने भरून घेणार आहोत.
तर व्यवस्थित असं मसाला, कोळंबीचा मसाला आहे तयार करून घेतलेला, तो पापलेटमध्ये अशा पद्धतीने आपण भरून घेणार आहोत. तर इथे आपण कोळंबी मसाला पूर्णपणे थंड झाल्यानंतरच पापलेटमध्ये अशा पद्धतीने भरून घेणार आहोत. तर इथे कोळंबी मसाला भरून झालेला आहे. अशा पद्धतीने आपण दुसरा पापलेटसुद्धा भरून घ्यायचा आहे. तर इथे दुसरं पापलेटसुद्धा भरून झालेलं आहे आणि दोन्ही पापलेटं व्यवस्थित अशी भरून झाल्यानंतर रव्यामध्ये घोळवून घ्यायचं आहे. तर इथे अशा पद्धतीने आपण दोन्ही पापलेटं कोळंबीच्या मसाल्याने भरून घेतलेले आहेत. तर आता इथे आपण रव्यामध्ये पापलेट घोळवून घेणार आहोत. तर इथे तुम्हाला रवा आवडत नसल्यास तुम्ही तांदळाच्या पिठाचा वापर करू शकता. दोन्ही बाजूने रवा छान आपण पापलेटला अशा पद्धतीने घोळवून घ्यायचा आहे. सर्व बाजूने रवा छान लावून झालेला आहे. हलक्या हाताने अशा पद्धतीने आपण दाब देणार आहोत, म्हणजे रवा छान सर्व बाजूने व्यवस्थित असा लागला जाईल. तर इथे रवा लावून झालेला आहे आणि आता आपण पापलेट तळून घेणार आहोत. तर तवा छान गरम झालेला आहे. तव्यामध्ये आपण थोडंसं तेल गरम करून घेतलेलं आहे आणि आता दोन्ही बाजूने खरपूस असं पापलेट आपण तळून घेणार आहोत. पापलेटाची एक बाजू खरपूस अशी तळून झाल्यानंतर आपण ते पलटी करून घेणार आहोत. तर इथे एक बाजू तळून झालेली आहे आणि 2 चमच्याच्या सहाय्याने पलटून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित असं तळलं जाईल. तर इथे पापलेटची एक बाजू छान खरपूस अशी तळली गेली आहे आणि आता आपण ते पलटून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण दोन्ही बाजूने छान खरपूस असं तळून घ्यायचं आहे. तर अगदी खमंग आणि चटपटीत असं हे कोळंबी भरलेलं पापलेट छान तयार करून घ्यायचं आहे. अतिशय चविष्ट असं हे कोळंबी भरलेलं पापलेट तयार होतं. नक्की रेसिपी बनवून बघा. तर अशाच पद्धतीने आपण दोन्ही पापलेटं तळून घ्यायची आहेत. तर इथे खमंग कुरकुरीत असं पापलेट तळून झालेलं आहे. तर आता आपण ते एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर दोन्ही पापलेटं अशाच पद्धतीने आपण तळून घेणार आहोत. तर इथे खरपूस अशी पापलेट तळून झालेली आहेत आणि एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर नक्कीच रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.